रत्नागिरी पोलिसांनी तब्बल 2.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पण ते सोनं नव्हतं, हिरे नव्हतं, तर तो होता वेल माशाची उलटी. हे काही पहिल्यांदाच घडलं नाही. मुंबईत 2.6 कोटींची उलटी, पुण्यात तब्बल 5 कोटींची उलटी आणि कोकण किनाऱ्यावरही अनेक वेळा असं प्रकरण उघडकीस आले. पण ही वेलची उलटी म्हणजेच ambergris एवढा महाग का? हा स्पर्म वेलच्या शरीरात तयार होणारा दुर्मिळ वॅक्सी पदार्थ आहे. तो परफ्यूम इंडस्ट्रीत फिक्झेटिव्ह म्हणून वापरला जातो. फिक्सेटिव्ह म्हणजे सुगंध जास्त वेळ टिकतो. फक्त 1% स्पर्म वेलमध्ये तयार होतो. बाजारात सिंथेटिक म्हणजे कृत्रिम व्हर्जन असलं तरी नैसर्गिक अँबरग्रीसला तोड नाही. म्हणून ब्लॅक मार्केटमध्ये याची किंमत 20,000 ते 1 लाख डॉलर्स प्रति किलो, म्हणजे भारतात 1 ते 2 कोटी रुपये किलो एवढी आहे. स्पर्म वेल स्क्विड खातात. त्यांच्या चोचीसारखे हाडांचे तुकडे पचवता येत नाही. ते पोटात अँबरग्रीसमध्ये गुंडाळले जातात आणि कधी कधी उलटीतून बाहेर येतात. हे काळ्या किंवा राखाडी रंगाचं असतं आणि ते फ्रेश असतं तेव्हा त्यामधून दुर्गंधी येते. समुद्रात वर्षानुवर्ष तरंगत राहताना काळसर दुर्गंधीयुक्त गाठी हळूहळू बदलतात. मीठ आणि सूर्यप्रकाशामुळे त्याचा उग्र वास गोडसर होतो आणि मग बनतो फ्लोटिंग गोल्ड, म्हणजेच समुद्रावर तरंगणारं सोनं. अरब देश, युरोपात याला भारी मागणी आहे. लक्झरी परफ्यूम, दागिने आणि पारंपरिक औषधामध्येही याचा वापर होतो. पण भारतात हा पदार्थ ठेवणं, विकणं किंवा तस्करी करणं वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 अंतर्गत गुन्हा आहे. कारण स्पर्म वेल ही संरक्षित प्रजाती आहे. म्हणून शिक्षा थेट 3 ते 7 वर्ष तुरुंगवास आणि प्लस दंड. सोन्याहीपेक्षा महाग पण धोकादायक तस्करी. ही आहे वेल माशाच्या उलटीची खरी गोष्ट, समुद्रातून परफ्यूमपर्यंत आणि तिथून तुरुंगापर्यंत.